दरम्यान या पत्रकार परिषदेसाठी साध्या वेशात पोलीस आले होते आणि पत्रकार असल्याचं भासून ते पत्रकार परिषदेत बसणार होते, असा आरोप एकनाथ खडसेंनी केला आहे. खडसेंनी माध्यमांना साध्या वेशातल्या पोलिसांचा व्हिडिओही दिलाय. दरम्यान यावर पुण्याचे सीपी amitesh kumar यांनी काय प्रत्युत्तर दिलंय पाहूया.
आत्ता माझा सरकारला प्रश्न आहे की माझ्यावर पाळत ठेवण्याचं काय कारण? माझ्या घरामध्ये येतं का मी चोर उचक का बदमाश आहे का? माझं तोंड दाबण्याचा प्रयत्न तुम्ही करता, पोलीस माझ्या मागे लावतात, मी जाईल त्याच्या मागे पोलीस लावतात, त्याचे उदाहरण आहे. आणि मग या ठिकाणी एवढं घाबरलं काय? म्हणून माझा नक्की आता विश्वास बसायला लागलेला आहे की जे काही rave party म्हणतायत, rave party नाहीच, पण ते rave party ठरवतायत, हे ठरवून केलेलं कटकारस्थान आहे. म्हणून घर माझ्या घरापर्यंत पोलीस इथं आठ दहा पोलीस पोहोचलेले आहे.
जी कारवाई झालेली आहे त्याचे विस्तृत माहिती यापूर्वी प्रसार माध्यमाला देण्यात आलेली आहे. मी सर्वसामान्याला हेच आश्वासन देऊ इच्छितो की पोलिसांची कारवाई पारदर्शकरित्याने, नियमानुसार, कायदेशीररित्याने होईल. यामध्ये कोणाही कोणीही पोलीस पुणे शहर पोलीस दलांचे भूमिकावर संशय ठेवण्याची किंवा विश्वास न ठेवण्याची काही कारण नाही आहे. कोणताही व्हिडिओ किंवा हे इमेजेस पोलिसांकडून लीक करण्यात आलेली नाही आणि झालेली नाही. लोक पोलीस कारवाई दरम्यान फोटोग्राफ किंवा व्हिडिओग्राफ करत असतील तर त्यावर आम्ही बंधन घालू शकत नाही. ते आपण आपल्याला लक्षात ठेवावं लागेल की खरं तर पोलीस स्टेशनचे आतमध्ये पण व्हिडिओ रेकॉर्डिंगवर बंदी घालता येत नाही.